लाडक्या बहिणींसाठी मोठी आणि धक्कादायक बातमी. पाच लाख लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता भेटणार नाही, त्या अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. आणि याबाबतची अधिकृतपणे माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट करून सांगितले आहे. ते सांगतात की अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरवण्यात येणाऱ्या लाडक्या बहिणी वगळण्यात आलेल्या आहेत. तर येथे संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या लाभार्थी होत्या त्या दोन लाख तीस हजार आहेत. वय वर्ष पासष्ट पेक्षा जास्त वय असलेल्या महिलांनी फॉर्म भरलेले होते ते एक लाख दहा हजार आहेत. आणि कुटुंबातील सदस्याच्या नावे चारचाकी गाडी किंवा नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वइच्छेने फॉर्म मागे घेणाऱ्या महिला एक लाख साठ हजार आहेत. अशा एकूण पाच लाख महिलांना येथे अपात्र ठरवण्यात येणार आहे. त्यांच्याकडून पैशांची वसुली तर होणार नाही, परंतु पुढचे हप्ते त्यांना आता भेटणार नाही. याबद्दल तुमचे मत काय आहे कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा.